हाय हॅलो welcome, सगळ्यांचं स्वागत माझ्या या चॅनलमध्ये लाईफ अँड लिव्हिंग विथ आशूमध्ये. आमच्या नेहाचं लग्न आहे, तर आम्ही निघालोय आता नेहाच्या लग्नाला जायला. तर आता आम्ही चाललोय धुळ्याला, आमच्या धुळ्याला चाललोय आता. ॲक्च्युली आमचे सगळे रिलेटिव्ह, सगळ्यांचे भावंड सगळे पोचलेत आधीच, पण मुलांच्या एक्झाम्स आहेत, हर्षू ऋतूचे एक्झाम्स आहेत, आज संपणार. तर आता त्यांना हाफ डे मधून स्कूलमधून पिकअप करतोय आणि आम्ही आता निघतोय. So stay tune, bye bye. तर गाईज, आता मी चालली आहे हर्षू आणि ऋतूला स्कूलमधून पिकअप करायला. हे स्कूल आहे त्यांची. तर बघूया आपल्याला ते देतात का मुलं, कारण असं अलाउड नाही आहे मधूनच स्कूलमधून घेण्यासाठी. आता आपण बघूया. तर ही आहे हर्षू आणि ऋतूची स्कूल. तर गाईज, आता आला आहे हर्षू.
हाय,
किती
ही ही आमची स्कूल आहे, श्रीमा विद्यालया.
किती इनोसेंट वाटतोय ना हर्षू.
मम्मी पिरियड बोलू. हॅलो, आता आम्ही चाललो
स्कूलमधून निघालो आता, गेट पास बनवलेत, आता जायचं. आज लवकर मग स्कूलमधून. <laughs> मजा आली का? चला तर फ्रेंड्स, आता आलेले आहेत हर्षू आणि ऋतू, यांना घेतलंय स्कूलमधून. आता आम्ही निघालो on the way to Dhule.
Dhule.
Harshu कुठे गेला?
इथे खिडकीच्या बाहेर बघ.
हर्षू टिफिन खाल्लंस का? आज बस टिफिन दिला नव्हता, कारण जायचं होतं आपल्याला, त्यामुळे दिला नव्हता.
हा माहिती आहे मम्मी, मी वरती एसी लावू. हॅलो,
आता आम्ही निघालोय. आज लकीली आम्हाला ट्रॅफिक नाही लागलेलं आहे, त्यामुळे आज लवकर घरी पोहोचू.
लास्ट टाइम सारखा आपण शापूर, लास्ट टाइम आम्हाला शापूरला खूप ट्रॅफिक लागले.
आता बघूया की आम्ही किती वाजता पोहोचतोय ह्या वेळेस.
लास्ट टाइम आम्ही
लास्ट टाइम आम्हाला तीन वाजले होते पोहोचायला, दोन हा दोन वाजलेले.
नाही दोन, लास्ट टाइम आम्हाला दोन वाजले.
तर आज बघूया आम्हाला किती वाजता.
नाही, ॲक्च्युली छान वाटत ऐकायला.
दोन दिवसापूर्वी हनीच्या डोळ्याला काहीतरी फटका लागला होता, त्यामुळे तिच्या डोळ्यातून एवढं पाणी येत होतं आणि त्यामुळे तिचा हा जो लेफ्टवाला डोळा आहे हा असा झालाय ब्लॅक ब्लॅक. पण आता ड्रॉप्स टाकले आहेत डोळ्यात, त्यामुळे बरं वाटतंय. तर फ्रेंड्स, आमचे उद्यापासून सगळे प्रोग्राम सुरू होणार आहे. उद्या आहे संगीत, मग ह- मेहंदी, हळद, लग्न, वैदिक पद्धतीचं लग्न, नॉर्मल लग्न जे रेग्युलर नेहमी जे असतं तसं लग्न, आणि मग आहे रिसेप्शन. तर एवढे सगळे प्रोग्राम्स आहेत आणि एवढे सगळे प्रोग्राम्स आता आम्हाला एन्जॉय करायचे आहेत. त्यामुळे स्टे ट्यून, बघत राहा आम्ही काय धमाल मस्ती मज्जा करतो. आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
आणि गाईस, नेक्स्ट व्हिडिओ आम्ही बनवू समोसा. सुरण नंतर आम्ही बनवू समोसा.
हो.
पण मम्मीने बोललो यावेळेस थोडा मग समोसा समोसा.
हर्षू त्या दिवशी काय बोलला की मला टीचरने सांगितलंय समोसा कोण चांगलं बनवतं. काय हर्षू, तू हेच बोलला ना?
हा, की माझी मम्मी बनवते.
आता लग्नाची एवढी गडबड आहे, त्याच्यात मला वेळ नाही मिळाला समोसा बनवायला.
नाही, माझ्या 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 टीचरने विचारलं कोणाच्या मम्मी सगळं बनव बनवता येतं, तर मी माझ्या
आता लग्नावरून घरी गेल्यावरती वेळ मिळेल तेव्हा मी हर्षूसाठी स्पेशल काहीतरी नवीन समोसा बनवणार आहे.
समोसा.
त्याचा व्हिडिओ मी लवकरच पोस्ट करेन.
आणि गाईस, मम्मी मला कधी पण माझं फेवरेट सूप पण बनवता येऊ शकते. माझं favourite soup is manchow soup. आणि मला फेवरेट मला सूप आणि मंचा सूप आवडतं आणि खायला मला मसाला पापड आवडतो.
सूप मग आमचा किती पण तिखट असला ना तरी आम्ही करत आम्ही पिणार सूप, है ना हर्षू?
हा,
मग ते तिखट नाही लागत. आणि साधा वरण भात केला ना की तो तिखट लागतो, तेव्हा खूप करतो पाणी पाणी. काय हर्षू, बरोबर का?
वरण वरण भात नाही, दुसरे.
काय तर मग फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ? स्टे ट्यून, बघत राहा आम्ही काय धमाल मस्ती मजा करतो. परत भेटू लवकरच.
Subscribe to Life and Living with Ashu.
हा, subscribe to my channel Life and Living with Ashu.
Ashu. Ashu only.
लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, सी यू.